अशा उंच ठिकाणी पण विद्यार्थ्याने, म्हणजे ज्या ठिकाणी उंच जागा असते अशा ठिकाणी पाखरं जास्त बसतात, म्हणजे खाण्यासाठी प्लास्टिक टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू करून एक बरणी आहे आणि त्या बरणीचं कात्रण केलेलं आहे आणि ते चिकट टेपच्या साहाय्याने लिंबाच्या काडीला बांधलेले, जेणेकरून पाखरं या ठिकाणी बसन आणि चारा पाणी अन्न खाईल. तुझं नाव काय आहे?
अक्षरा गोविंद शिंदे.
बर.
शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोगलवाडी नंबर 2. मी इयत्ता 6वीत आहे. इथं पक्षी प्राणींना पाणी अन्नासाठी पाणी त्यांनी लावलेलं आहे.
बर. तुझं नाव काय आहे?
माझं नाव आदिती कल्याण रांजणे आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोगलवाडी नंबर 2. मी इयत्ता वर्ग 8वी या वर्गात शिकते.
बरं, या झाडाचं नाव काय आहे नेमकं?
हे झाड डोंगरा झाड आहे.
बर. तर हे उपक्रम किती वर्षापासून राबवतात?
आम्ही हा उपक्रम मी जेव्हापासून या शाळेत 3 वर्षापासून आलेले त्यापासून आम्ही या शाळेत हा उपक्रम राबवतो. या वाडीत आणि शाळेत खूप झाडं होते, पण मागाच्या काही दिवसापासून तापमान वाढलेलं आहे, 45-40 डिग्री सेल्सिअसवर गेलेलं आहे, तर झाडांचा नायनाट झालेला आहे. मग आम्ही ठरवलं की आपण पक्ष्यांसाठी हे अन्न व पाण्याची व्यवस्था करू. मग आम्ही अन्न व पाण्याची व्यवस्था केली आणि आता आमच्या शाळेत पक्ष्यांचा किलबिलाट वाढलेला आहे.
बर. हे जे आता झाडं लावले हे प्रत्येक मुलाला एका किंवा मुलींना वाटप केलेले, तर तुम्ही रोज या झाडाची काळजी घेता का?
हो, आम्ही या झाडाची रोज काळजी घेतो. आम्ही यांना पाणी टाकतो रोज.
एकूण झाडं किती आहे शाळेमध्ये?
75च्या आसपास असेल.
75च्या आसपास. बर. आता ह्या शाळेमध्ये येण्याचं कारण काय बरं? लाडसावंगीला ही शाळा आहे.
या शाळेत शिक्षक चांगलं शिकवते आणि इथलं वातावरण पण चांगलं आहे.
बर. ह्या शाळेमध्ये वातावरण चांगलं आहे, म्हणजे ह्या ठिकाणी सांगायचं, या विद्यार्थ्यांनी सांगितलं की बाबा वातावरण आणि अतिशय प्रेमाची वागणूक विद्यार्थ्यांना, आणि या शाळेतून जो पण विद्यार्थी जातो तो या शाळेचं नाव काढून जातो. तर अशा ह्या पक्षी प्राण्यांसाठी तर आज जागतिक वसुंधरा दिन आहे, तर याविषयी काय सांगणार तू?
जागतिक वसुंधरा दिनाविषयी मी हे सांगेन की प्रत्येक म्हणजे या भारतात खूप जण आहेत, त्यांनी प्रत्येकाने एक झाड लावायला पाहिजे.
एका व्यक्तीला जगण्यासाठी श्वास घेण्यासाठी किती झाडांची गरज असते?
एका व्यक्तीला 4 झाडांची आवश्यकता असते.
बर. तुझं नाव काय आहे?
माझे नाव ऋतुजा रामनाथ पवार. माझ्या शाळेचे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोगलवाडी नंबर 2. मी 8व्या वर्गामध्ये
हे झाड कशात?
व.